नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dhivare Classes या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत पायाभूत चाचणी 7th स्टँडर्डचा हा इंग्लिश विषयाचा पेपर आहे. तर चला तर मग आपण बघूया. क्वेश्चन नंबर 3 आहे, read the passage carefully and solve the activities. आता हा पॅसेज आपण वाचून त्याच्यावरच्या काही ॲक्टिव्हिटीज त्यांनी खाली दिलेल्या आहेत, तर ते आपल्याला सॉल्व करायच्या आहेत. तर ए आहे, state the whether the following sentence are true or false. तर दोन सेंटेन्स दिले, ते ट्रू आहेत की फॉल्स आहेत ते आपल्याला लिहायचं आहे. तर मग इथे मी आन्सर राईट केलेलं आहे. ठीक आहे. सेकंड आहे B, arrange the following sentence as per their sequence order in the text. म्हणजे आपल्याला ह्या पॅरेग्राफमध्ये ज्या पद्धतीने ऑर्डरली ते सेंटेन्सेस आलेले आहेत ते आपल्याला सर्च करून आपल्याला ते इथे सिक्वेन्सली लिहून घ्यायचे आहेत. तर मी इथे राईट केलेलं आहे, सगळ्यांनी व्यवस्थित बघून घ्या. सी आहे, choose the correct similar word for each of the following from the alternatives. आता याच्या शब्दाच्या बदली दुसरा येणारा यामधला शब्द आपल्याला इथे निवडून लिहायचा आहे. तर तो मी इथे लिहिलेला आहे, सर्वांनी बघून घ्या.
ते ऑटो लोन गॅरंटर मार्का ते कोणाला आहे? म्हणजे ते मार्का हे कोण
डी आहे, do as directed. <clears throat> First आहे, one of the traveller was good at climbing tree. तर आपल्याला इथे pick out any one of the common noun in the sentence. या सेंटेन्सेसमध्ये जे कॉमन नाउन्स आलेले आहेत ते आपल्याला इथे राईट करून घ्यायचे. तर आपण ते इथे राईट करून घेतलेत. क्वेश्चन नंबर 2 आहे, bear do not bother with dead animal. त्याच्यातलं हे आहे, choose the correct simple past tense from the alternatives. याचा करेक्ट ऑप्शन आपल्याला ओळखायचा आहे, तर हा तो बी आहे. क्वेश्चन नंबर 4 आहे, read the following poem carefully and do the activities. He pome आहे ती व्यवस्थित रीड करून घ्यायची आहे सगळ्यांनी आणि खाली दिलेल्या ॲक्टिव्हिटीज आपल्याला त्याच्या <clears throat> complete करायच्या आहेत. ठीक आहे, सगळ्यांनी बघितली. त्यातला ए आहे, choose the correct alternatives from the brackets. आता ह्या ब्रॅकेट्समधले करेक्ट अल्टरनेटिव्ज आपल्याला इथे भरायचे आहेत, तर आपल्याला ते इथे बघून घ्यायचे आणि ते उत्तर आपल्याला इथे राईट करायचं आहे.
त्यांना
बी आहे, what is the small word filled with? First आहे लाफ्टर, सेकंड आहे होप. सी आहे, write the rhyming word from the poem. तर रायमिंग वर्ड्स कोणते आहेत ते लिहायचे, ते आपण लिहिलेले आहेत, बघून घ्या.
तुमचं ज्वारीचे आंब होतं आपण मांडवा.
बरं बरं, चालेल. मग तुमच्या उद्या येईल.
क्वेश्चन नंबर आहे, read the following passage carefully and do the activities. हा पॅसेज सगळ्यांनी व्यवस्थित वाचून त्याच्यावर दिलेल्या ॲक्टिव्हिटीज आपण इथे खाली सॉल्व केलेल्या आहेत. तुम्हीही प्रयत्न करा सॉल्व करायचा. ए आहे complete the following sentences. आपल्याला सेंटेन्स कंप्लीट करायचं आहे, पॅसेजमध्ये बघायचं आणि इथे पुढे त्याचा आन्सर लिहायचा आहे. क्वेश्चन नंबर 2 आहे the lion sprang upon the killed 3 scientist. ठीक आहे, हे लिहिलं आहे. बी आहे what could each scientist do to bring the lion back to life. ठीक आहे, बघितलं. सी आहे match the word in column A with their synonyms in the column B. आता कॉलम एचे काही सिनॉनिम्स वर्ड्स कॉलम बीमध्ये दिलेले आहेत, ते आपल्याला सर्च करून याचा आन्सर इथे सेंटरला राईट करायचं आहे.
लोन किती वर्ष ठेवायचं? 3 वर्ष 1 ते 5 वर्ष ठेवू शकतो आपण.
ठीक आहे. डी आहे choose the correct moral of the story from the alternatives given below. त्या स्टोरीचा जो मॉरल आहे तो आपल्याला इथे लिहायचा आहे. यामधून चूज करून एक आन्सरवरती आपण राईट केलेलं आहे.
4%
ठीक आहे. क्वेश्चन नंबर 5 आहे read the passage and do as directed. हा पॅसेज रीड करायचा आणि खाली त्याचे आन्सर्स आपल्याला लिहायचे आहेत.
म्हणजे
ठीक आहे. फर्स्ट आहे pick out and write the proper noun from the passage. Proper noun लिहायचे आहे तिथे. Find out a describing word that describe the noun picture. ते आहे beautiful. Write an opposite word of late, तर अर्ली येतं. Write the plural of child, children येतं. Pick out a WH question word, when येतं. Write an action word from the passage, learn येतं. ठीक आहे.
आवाज येतोय?
क्वेश्चन नंबर 7 आहे डायलॉग रायटिंग. ए आहे rearrange the given sentence to form a meaningful dialogues. आता इथे काही सेंटेन्सेस दिलेले आहे, त्याचा सिक्वेन्स लावून आपल्याला एक मिनिंगफुल डायलॉग लिहायचा आहे, तर तो आपण खाली राईट केलेला आहे, सर्वांनी बघून घ्या.
हो, येतोय येतोय. तुम्हाला येतोय का?
इथे क्वेश्चन नंबर बी दिला आहे complete the dialogue between two friends about their studies. आता टू फ्रेंडमध्ये त्यांच्या स्टडीजच्या दरम्यान जे बोलणं वगैरे झाले आहे, जो संवाद झाला आहे तो आपण इथे व्यवस्थित फिल इन the blanks केलेला आहे.
3 वर्षात 4-5 वर्षासाठी.
क्वेश्चन नंबर 8 आहे read the passage carefully and complete the table given below with the information. आता इथे एक व्यक्ती दिले आहे, त्यांच्याबद्दल इन्फॉर्मेशन दिले आहे. त्या व्यक्तींचं नाव आहे डॉक्टर जयवंत विष्णू नारळीकर.
ठीक आहे. त्याच्याबद्दल आपल्याला काही फिल इन the blanks करायचे आहेत. आता इथे कंटेंट दिलेलं आहे आणि इथे त्याच्याबद्दलची आपल्याला इन्फॉर्मेशन फिल करायची आहे. त्यांचं नेम येतं, बर्थ डेट येते, जन्म कुठे झाला आहे ते लिहायचं आहे. युनिव्हर्सिटी एज्युकेशन, हे युनिव्हर्सिटीज आपण इथे लिहिलेले आहेत. रिसर्च वर्क, त्यांचं काय रिसर्च वर्क होतं ते आपण इथे लिहिलेलं आहे. त्यांना कोणते कोणते अवॉर्ड प्रदान झाले आहेत ते आपण इथे लिहिलेले आहेत आणि त्यांची डेथ कधी झाली ते आपण इथे लिहिलेलं आहे. सर्वांनी व्यवस्थित बघून घ्या.
कट होऊन येतो तर दोन दोन नाही, बाकीचे शोरूमला बरं का, आपल्या शोरूमला. हो,
क्वेश्चन नंबर 9 आहे, Write the sentence to prepare a birthday card to wish your friend on his her 13th birthday with the help of keyword in the basket. आता ह्या बास्केटमध्ये काही कीवर्ड्स दिले ते आपल्याला यूज करून आणि इथे आपल्या फ्रेंडला 13व्या वाढदिवसाच्या शुभेच्छा द्यायच्या आहेत. तर मग मी इथे लिहिलेलं आहे, सर्वांनी व्यवस्थित रीड करून घ्या, बघून घ्या.
त्यांना सांगायचं ना असं असं एनजीओ
ठीक आहे. क्वेश्चन नंबर 10 आहे ट्रान्सलेशन. आता ए आहे Translate the following word into your medium of instructions. आता फर्स्ट आहे क्वारल. क्वारल म्हणजे भांडण. ते सेकंड आहे इम्पॉर्टंट म्हणजे महत्त्वाचे. थर्ड आहे मार्केट म्हणजे बाजार. फोर्थ आहे रिलेटिव्ज म्हणजे नातेवाईक. बी आहे Translate the following sentences into your medium of instruction. Welcome everyone with a smile. सर्वांचे हसून स्वागत करा. सेकंड आहे Help elder member in their work. प्रौढ व्यक्तीस कामात मदत करा. थर्ड आहे Wake up early in the morning. सकाळी लवकर उठावे. सी आहे Translate the following idioms, proverbs into your medium of instruction. Any one. याच्यातलं एक प्रोव्हर्ब किंवा इडियम्स जे आहे ते आपल्याला आपल्या मदर टंगमध्ये ट्रान्सलेट करायचं आहे. फर्स्ट आहे हास्ते मेक वेस्ट म्हणजे घाई कचरा करते. सेकंड आहे The friend in need is the friend indeed म्हणजे गरज असलेला मित्र हाच आपला खरा मित्र असतो. ठीक आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला सर्वांना समजलं. असेच नवनवीन एक्झामची माहिती किंवा क्वेश्चन पेपरचं विश्लेषण बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि लाईक करा. Thank you.